श्रोते हो नमस्कार. Swati Babar या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, आपण मागील अध्यायामध्ये पाहिले की शिष्याची अलौकिक गुरुभक्ती पाहून मच्छिंद्रनाथ कसे गहिवरले आणि त्यांनी संजीवनी मंत्र म्हणून तो गोरक्षनाथांचा डोळा पुन्हा जशाचा तसा चांगला केला. त्यानंतर मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना दत्तात्रयाने दिलेली सर्व योगविद्या एका महिन्यात शिकवली. चला तर मग श्री नवनाथ कथा सारांश अध्याय दहाव्याला सुरुवात करूया. श्री मच्छिंद्रनाथांनी गोरक्षांना सर्व विद्या दिल्या. त्यांना ब्रह्मज्ञान दिले. रसशास्त्र, काव्य, वेद, शास्त्रे, ज्योतिष, व्याकरण, धनुर्वेद, जलतरण, संगीत, अश्वारोहण, नाट्य, शृंगार इत्यादी सर्व विद्या शिकवल्या. नाना अस्त्रे, देवतांची उपासना शिकवली. सर्व देवता अनुकूल करून दिल्या. अष्टसिद्धी दिल्या आणि त्यांना आपल्यासारखेच जाणते केले. पुढे एकदा काय झाले, गोरक्षनाथ एकटेच त्यांचा पाठ म्हणत होते. मच्छिंद्रनाथ कोठेतरी गेले होते. गावच्या बाहेरची एकांतातील मोकळी जागा होती. तेव्हा गावातील काही मुले तेथे खेळ खेळत होती. त्यांनी गोरक्षांना पाहिले. ती त्यांच्याजवळ आली. त्यांना मातीची बैलगाडी करून हवी होती. मुले त्यांना विचारू लागली, अरे मुला, तुला मातीची बैलगाडी करता येते का? दे ना आम्हाला करून. श्री गोरक्षनाथ म्हणाले, मला नाही येत, तुम्हीच तुमची खेळणी करा नि खेळा, मला अभ्यास आहे. मग मुलांनी प्रयत्न करून गाडी बनवली. जराशी ओबडधोबडच झाली होती. मग त्यांना वाटले, या गाडीवर गाडीवान नाही, गाडीवान पण तयार करावा. त्यांनी प्रयत्न केला, पण गाडीवानाचा पुतळा मात्र त्यांना तयारच करता येईना. ती मुले पुन्हा गोरक्षनाथांकडे आली व म्हणाली, आम्हाला निदान माणसाचा पुतळा तरी करून दे. त्यावेळी श्री गोरक्षनाथ संजीवनी मंत्राचा पाठ म्हणत होते. त्यांनी मुलांना म्हटले, बरे तर मग आणा माती. त्यांनी मग ओली चिकण माती घेतली आणि एक लहानसा मनुष्याकृती पुतळा बनवला. एकीकडे संजीवनी मंत्र ते म्हणतच होते. त्याचा परिणाम असा झाला की त्या पुतळ्यातील चिखल नाहीसा होऊन तिथे खरोखरच बालक निर्माण झाला आणि तो मोठमोठ्याने रडू लागला. त्यांची ही अद्भुत करणी पाहून मुले घाबरली व भूत भूत असे ओरडत पळत सुटली. त्यांना मच्छिंद्रनाथ वाटेत भेटले. मुलांनी सर्व वृत्तांत मच्छिंद्रनाथांना सांगितला. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले, भिवू नका, चला मला दाखवा, मी पाहतो त्या भूताला, चांगली शिक्षा करतो त्याला. मुले म्हणाली, तुम्ही जाऊ नका तिकडे, तुम्हाला पण भूत खाईल.
पण त्यांनी तुम्ही मला जवळ नेऊ नका, दुरूनच दाखवा अशी त्यांची समजूत काढली. तेव्हा ती मुले मच्छिंद्रनाथांना घेऊन तेथे गेली व त्यांनी दुरूनच रडणारे बालक त्यांना दाखवले. तेथे श्री गोरक्षनाथ सुद्धा नव्हते. बालकाचे रडणे ऐकून ते सुद्धा भिवून दूर लपून बसले होते. संजीवनी मंत्राचा हा प्रभाव होता, पण ते त्यांना समजले नाही. मच्छिंद्रनाथांनी त्या मुलाला पाहिले तेव्हा लगेच त्याला ओळखले. हा करभाजन ऋषीच आहे. मच्छिंद्रनाथ लगेच पुढे गेले. वात्सल्याने त्या बालकाला वाळूवरून उचलले व जवळ घेतले. सर्व मुले भयभीत झाली व ओरडत पळत सुटली. श्री मच्छिंद्रनाथही त्या मुलाला दोन्ही हातात धरून गोरक्षनाथ कुठे आहे त्यांचा शोध करत निघाले. प्रत्येक घरी ते विचारत सुटले, गोरक्ष आहे का? मुले भिवून पळतच होती. घरोघरच्या बाया अगं बाई, हा कोण गोसावी म्हणून भिवून पळत सुटल्या. मग घरोघरचे पुरुष पुढे आले व विचारू लागले, काय रे, मुलांना का भीती दाखवतोस? हे कुणाचे मूल घेऊन हिंडतोस? पळवून आणलेस की काय? ते प्रत्येकाला सांगू लागले, श्री गोरक्षनाथ म्हणून माझा एक तरुण शिष्य आहे. तो कुठे सापडत नाही. तो सापडला की मग सांगतो काय प्रकार आहे तो. श्री मच्छिंद्रनाथांची हाक ऐकून एका ठिकाणाहून गोरक्ष बाहेर आले व मच्छिंद्रनाथांच्या हातात बालक पाहून ते पुन्हा पळू लागले. या मुलाचीच गोरक्षांना भीती वाटते, याला खाली ठेवावे असा विचार करून श्री मच्छिंद्रनाथांनी त्या मुलाला एका जागी वस्त्रावर ठेवले आणि श्री गोरक्षांना भेटून सर्व काही त्याला विचारले. मग श्री गोरक्षनाथांनी झालेला सर्व प्रकार सांगितला. तेव्हा श्री मच्छिंद्रनाथ म्हणाले, अरे, संजीवनी मंत्राने त्या मातीच्या पुतळ्यात प्राण आले आणि करभाजन ऋषी स्वतः जन्म घेऊन आले. तू ओळखले नाहीस का? याचे नाव गहिनीनाथ ठेवायचे. चल, आपण त्या मुलाचे पालनपोषण करू. मग श्री मच्छिंद्रनाथ त्या मुलाचे पालनपोषण करू लागले. गावातल्या लोकांनी श्री मच्छिंद्रनाथांच्या योगबलाची फारच प्रशंसा केली. त्या मुलाची संजीवनी मंत्राने उत्पत्ती पाहून स्त्रियांच्या मनात आले की हा बालक वाढवणे हे काम काही या योग्याकडून होणार नाही. कोणीतरी स्त्रीच हे काम करू शकेल. त्यांना एकदम आठवले, गावात मधू नावाचा एक ब्राह्मण आहे. त्याची पत्नी गंगाबाई ही चांगली दयाळू स्त्री आहे. त्या दोघांना मूलबाळ नाही. हा मुलगा तिच्या ओटीत घालावा. सर्वांनी श्री मच्छिंद्रनाथांना तसे सांगितले. श्री मच्छिंद्रनाथांनी त्या जोडप्याला बोलवून आणले. नंतर ते म्हणाले, माई, हा मुलगा म्हणजे नवनारायणातील करभाजन ऋषीच आहे. यांचे संगोपन नीट कर. तुझा पुत्र म्हणून हा विख्यात होईल. तुला एक सांगतो, आजपासून बारा वर्षांनी श्री गोरक्ष येथे येतील आणि या मुलाला योगदीक्षा देतील. त्यावेळी तू हा पुत्र जगाच्या कार्यासाठी परत दे. ती स्त्री लगेच म्हणाली, स्वामी, तुम्ही मला हा माझा पुत्र म्हणून द्या.
तुम्ही तरी बारा वर्षानंतर एवढी ममता व आशा या मुलाविषयी का ठेवावी? तुम्ही तर जोगी. तेव्हा मात्र मच्छिंद्रनाथ म्हणाले, तसेच हो माऊली, गहिनी हा तुझाच मुलगा म्हणून जग ओळखील. पण एवढे मात्र खरे की श्री गोरक्षनाथ बारा वर्षांनी येईल व त्यांना योगदीक्षा देईल. सर्व गावकऱ्यांसमक्ष त्यांनी गहिनीला त्या स्त्रीच्या स्वाधीन केले. त्या स्त्रीने वात्सल्याने त्या मुलाचा स्वीकार केला. त्यानंतर काही दिवसांनी श्री मच्छिंद्र गोरक्षनाथांना घेऊन पुढील तीर्थयात्रेसाठी निघाले. श्री मच्छिंद्रनाथांनी असे ठरवले की गोरक्षनाथांना बद्रिकाश्रमात ठेवावे. त्यांनी आधी बद्रिकाश्रमाकडे जाण्याचे ठरवले. आता यानंतरची कथा आपण पुढील अध्यायात पाहूयात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम श्री गोरक्षनाथाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.